नमस्कार, मी विनोद घोलप, आपण पाहताय Vijay Samachar. मालाड पश्चिमेतील मालवणी भागात आज एक महत्त्वाची घडामोड घडली. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शाळेचे खाजगीकरण करण्याच्या निर्णयाविरोधात काँग्रेसने पालकांसोबत मिळून जोरदार आंदोलन छेडले आहे. काँग्रेसच्या मुंबई प्रदेश अध्यक्षा माजी शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. मिळालेल्या माहितीनुसार मनपा प्रशासनाने मालवणी टाउनशिप शाळेतील इयत्ता सहावी ते आठवीपर्यंतचे वर्ग एका खाजगी संस्थेकडे देण्याचा निर्णय घेतला आहे. इतकंच नव्हे तर इयत्ता नववी व दहावीच्या शिक्षकांची नियुक्ती देखील खाजगी संस्थांमार्फत केली जात असल्याची तक्रार पालकांनी केली आहे. या निर्णयाचा सरळ अर्थ असा आहे की शाळेचे व्यवस्थापन हळूहळू खाजगी हातात जात आहे. यामुळे गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य धोक्यात येईल, अशी चिंता पालक व स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली. काँग्रेसने बीएमसीच्या या धोरणाला थेट आक्षेप घेतला.
शंभर कोटी कोणी खर्च केले? मुंबई महानगरपालिकेने. श्वास कोणाचा आहे? मुंबई महानगरपालिकेचा. का नाही? का पैसे नाही खर्च केले त्यांच्याकडून?
क्या कहना चाहते हो?
सगळं काम मुंबई महानगरपालिकेने मुंबईकरांच्या पैशातून करायचं आणि मग तुम्ही ठरवणार शाळा प्रायव्हेट माणसाला द्या का? आम्ही प्रायव्हेट मदत करायची? शाळा चालवली पाहिजे मुंबई महानगरपालिकेने, सरकारने. दुर्दैवाने जिल्हा परिषदच्या शाळा सुद्धा आदळल्या जायला लागल्या. ते सुद्धा मोठं दुर्दैव आहे.
मालवणीमध्ये.
हे सगळी शाळा आहे का? म्हणजे शंभर कोटी रुपये देते मुंबई महानगर मुंबई महानगर शाळा चालू शकत नाही.
मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी सांगितले की मनपा शाळांसाठी कोटी रुपये खर्च करून इमारती उभ्या केल्या जात आहेत, मग शिक्षकांची नियुक्ती स्पर्धा परीक्षा घेऊन नियमित पद्धतीने का होत नाही? पालिकेच्या शाळा खाजगीकरणाच्या विळख्यात का दिल्या जात आहेत? त्यांनी प्रशासनाकडून तातडीची चौकशी करण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. या निर्णयामुळे पालकांमध्ये तीव्र असंतोष पसरले असून अनेक पालक आंदोलनात सहभागी झाले व त्यांनी सांगितले की मनपा शाळा म्हणजे गरीब विद्यार्थ्यांसाठी आशेचा किरण आहे. खाजगी संस्थांच्या हातात शाळा गेल्यास शिक्षण महाग होईल आणि विद्यार्थ्यांच्या हक्काचा न्याय हिरावला जाईल.
स्थानिक नागरिक व पालक संघटनांनी मागणी केली की शाळेचे खाजगीकरण थांबवले पाहिजे. शिक्षकांची नियुक्ती केवळ पालिका माध्यमातून व स्पर्धा परीक्षेद्वारे झाली पाहिजे. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, अशी सुद्धा पालकांनी मागणी केली आहे. मालाड मालवणीतील या आंदोलनामुळे पालिकेच्या शैक्षणिक धोरणावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. पुढे बीएमसी प्रशासन यावर काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मी विनोद घोलप, Vijay Samacharसाठी. धन्यवाद.